Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
तिरुपती एक्स्प्रेस मार्चपर्यंत धावणार, आता हुमनाबाद, कलबुर्गीला थांबणार. प्रवाशांची अतिरिक्त गर्दी कमी करण्यासाठी रेल्वे प्रशासनाने सोलापूर तिरुपती, सोलापूर लोकमान्य टिळक, पुणे अमरावती, पुणे या विशेष गाड्यांचा विस्तार केला आहे. या गाड्या आता मार्चपर्यंत धावणार असल्याची माहिती रेल्वे प्रशासनाने दिली. दरम्यान, सोलापूर लोकमान्य टिळक विशेष अधिसूचित 30 जानेवारी 2024पर्यंत धावणार होती. ही गाडी आता 6 फेब्रुवारी ते 26 मार्च 2024पर्यंत धावणार आहे. लोकमान्य टिळक सोलापूर विशेष अधिसूचित 31 जानेवारीपर्यंत होती. ती पुढे 7 फेब्रुवारीपासून 27 मार्च 2024पर्यंत धावणार आहे. सोलापूर तिरुपती विशेष अधिसूचित 25 जानेवारी 2024पर्यंत होती. ती आता पुढे 1 फेब्रुवारी 2024पासून 28 मार्च 2024पर्यंत असणार आहे. तिरुपती सोलापूर विशेष अधिसूचित 26 जानेवारीपर्यंत होती. आता ही गाड्या 29 मार्चपर्यंत धावणार आहे. पुणे अमरावती ही साप्ताहिक विशेष गाडी 31 मार्च 2024पर्यंत धावणार आहे. या गाड्या विस्ताराचा फायदा सोलापूरकरांना नक्कीच होणार असल्याने जास्तीत जास्त प्रवाशांनी याचा लाभ घ्यावा, असे आवाहन रेल्वे प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.